हॅलो फ्रेंड्स, आज आपण हाय प्रोटीन ब्रेकफास्ट बनवतोय. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कुठलाही घ्या तुम्ही, कोलम घ्या, इंद्रायणी घ्या, कुठलाही घ्या. तर आता आपण यामध्ये अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घालणार आहोत आणि अर्धी वाटी मूग, अख्खे मूग घेतलेले आहेत मी. आपल्याला मूग डाळ नाही घ्यायचे, अख्खे मूग येथे वापरायचे आहे. आणि इथे 2 चमचे उडीद डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे मूग डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला काय करायचं आहे, मस्तपैकी पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळा आपल्याला हे स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता हे बघा, धुतल्यानंतर आपण आता यामध्ये असं भरपूर असं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आता आपण हे काय करायचं आहे, 4 ते 5 तास छान भिजत ठेवायचं आहे. पण हे भांडं जे आहे आपण ज्यामध्ये डाळी वगैरे धुवून घेतलं आहे, भिजत घातलेलं आहे डाळी, ते भांडं थोडंसं मोठं घ्यायचं आहे. कारण काय होतं, हरभऱ्याची डाळ, मूग डाळ किंवा उडीद डाळ आपण जी घेतली ती फुलते. जर पाण्यात भिजत घालतो आपण त्यावर थोड्या वेळानंतर ती डाळ फुलते, म्हणून जी आपण भांडं घेणार आहे ते थोडं मोठं घ्यायचं. आणि आता हे बघा, हे आपल्याला 4 ते 5 तासासाठी छान भिजून घ्यायचं आहे. तुम्ही एक रात्रभर भिजवलं म्हणजे रात्री भिजवलं आणि सकाळी नाश्ता करणार असाल तरी चालणार आहे. आता हे 4 ते 5 तास आपण हे भिजवून घेऊया. हे बघा, 4 ते 5 तास आपल्या डाळी मस्तपैकी अशा भिजल्या आहेत. तुम्ही बघू शकतात, मस्त अशा फुललेल्या आहेत. आता यातलं सर्व पाणी आता आपण काढून घ्यायचं आहे, निथळून घ्यायचं आहे. यातलं सर्व पाणी आता आपण काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही मोठं भांडं घेतलं तरी चालेल. आता इथे काय करायचं आहे, थोडंसं आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घटक जे आहे ते आपण काढून घेऊया. आणि आता हे थोडं थोडं आपण मिक्सरला हे वाटून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी आपण यामध्ये घालून हे आपल्याला जसं डोस्याचं बॅटर आहे त्याप्रमाणे याचं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता यामध्ये आपण मिरची घातलेली आहे, 2 मिरच्या मी येथे घातलेल्या आहेत आणि येथे आलं आणि त्यानंतर इथे मी जिरं, हे सर्व आता घालून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं हे वाटून तयार झालेलं आहे. आता हे बघा, याची कन्सिस्टन्सी जी आहे ती खूप अशी मला घट्ट वाटते, अशी जाड वाटते. तर आपण काय करायचंय, यामध्ये मी अर्धी वाटी अजून पाणी घालते, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला डोशासारखी ठेवायची, खूप जास्त पातळही नको आणि खूप जास्त घट्टही नको, याप्रमाणे आपल्याला हे याची कन्सिस्टन्सी ठेवायची. हे बघा, याप्रमाणे. आता यामध्ये आपण काय घालायचंय, मीठ घालायला विसरू नका, चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर याच्यामध्ये तुमचा प्रोटीन कंटेंट अजून वाढवायचा असेल तर यामध्ये तुम्ही सोयाबीन जी असते, सोयाबीनचं पीठ, ते सुद्धा 1 चमचा यामध्ये घालू शकता, किंवा फ्लॅक्सीड असतात तर ते फ्लॅक्सीड सुद्धा तुम्ही इथे घालू शकतात. हे बघा, मस्तपैकी छान मिक्स झालं आहे. हे बघा, याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे, खूप जास्त पातळ नको आणि घट्ट नको.
हे बघा, हा तवा आपण छान तापून घेतला आणि यावरती मी अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. या डोश्याला तेल अगदी कमी लागतं आणि हा हेल्दी असा ऑप्शन आहे डोस्याचा, तुम्ही नक्की बनवा. आणि हे बघा, आता तेल लावल्यानंतर हा तव्याला छान हे तेल पुसून घ्यायचं आहे. मी टिश्यू पेपरच्या साहाय्याने पुसते, तुम्ही कांदा घेतला तरी चालणार आहे. आता तेल लावल्यानंतर तवा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी बारीक केलेली आहे आणि आता यावरती आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने, पळीच्या साहाय्याने असं छान असं गोल फिरवत फिरवत आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. आता हे डोश्याचं जे पीठ आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये 2 दिवस आरामशीर राहतं, पण ज्या वेळेला तुम्ही डोसा तयार करणार असाल तेव्हा फक्त 10-15 मिनिटं आधी हे पीठ आधी काढून ठेवत जा. हे बघा, या पद्धतीने आपल्याला असा छान डोसा तयार झालेला आहे. असा गोल फिरवत फिरवत आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप जोरात नको आणि खूप कमी पण नको, या पद्धतीने आपल्याला फ्लेम ठेवायची आहे. हे बघा, याच्यावरचं जे पाणी आहे, असं ओलसरपणा जो आहे तो दिसत नाहीये तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एक मिनिटं तरी याला पुरेसा आहे हा डोसा खालून क्रिस्पी होण्यासाठी. आणि हा डोसा अजिबात खाली तव्याला चिटकत नाही. तो जसा होतो खालून, जसा असाला क्रिस्पीपणा येतो खालून, तर तो असा थोडासा वर दिसतो तुम्हाला. हे बघा, ॲटोमॅटिक सुटायला तयार होऊन जातो तो. आता हे बघा, इथे असं छान तेल आपल्याला वरतून सोडून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सोडल्यानंतर हे तेल असं डोसाला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही दुसऱ्या साईडने सुद्धा याला पलटून घेऊ शकता, पण नाही पलटलं तरी चालेल. हे बघा, किती छान सुंदर कलर आलेला आहे. मस्तपैकी आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता तुम्ही काय याच्या आधी उत्तप्पे सुद्धा मुलांना करून देऊ शकतात की भाज्या मुलांच्या पोटात जातील, तर थोडंसं असं उत्तप्प्यासारखं तयार करायचं, त्यावरती असे भरपूर अशा भाज्या घालायच्या. हा सुद्धा दुसरा ऑप्शन आहे. आता दुसरा डोसा सुद्धा आपण करून घेऊ, पण याच्या आधी मी तुम्हाला एक टिप देते की आता जर आपल्याला डोसा अजून क्रिस्पी करायचा असेल तर काय करायचं, या तवा खूप गरम असतो तर त्यावरती आपल्याला असं थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे. आणि पाणी शिंपडल्यानंतर मी टिश्यू पेपरच्या साहाय्याने हे छान असं हे पुसून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय होतं, आपला जो डोसा आहे तो छान असा क्रिस्पी होतो. आणि पुन्हा आपल्याला थोडंसं अगदी थोडंसं, जास्त तेल लागत नाही या डोस्याला, अगदी थोडं तेल टाकून पुन्हा मी हे पुसून घेते. आणि आता आपण यावरती डोस्याचं बॅटर घालून घेऊ. म्हणजे काय होईल की हा डोसा आहे तो मस्तपैकी असा हा क्रिस्पी तयार होतो. आता हे डोस्याचं पीठ आपण यावरती घातल्यानंतर छान असं गोल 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 फिरवत आपल्याला याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं पातळ हवा, जाड हवा त्याप्रमाणे हे डोसा तुम्ही तयार करू शकता.
आता हे मीडियम फ्लेम आपल्याला करून घ्यायची आहे आणि हे पूर्ण हे जे बॅटर ओलं दिसतंय तर ते पूर्ण सुकेपर्यंत आपण हा शिजवून घ्यायचा आहे. 1 मिनटं लागतो हे शिजण्यासाठी. हा बघा, हा डोसा तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, टोमॅटोची चटणी किंवा दहीसोबत सर्व करू शकतात. मस्तपैकी हा प्रोटीन भरपूर असा प्रोटीन आहे आणि सुपर टेस्टी होतो. तुम्ही नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनल्सला फॉलो करा आणि त्याचबरोबर हॅप्पी कुकिंग.